भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज छत्रपती शिवाजी महाराज सर्किट इथे जाणारी भारत गौरव यात्रा विशेष रेल याच्या उद्घाटनाला मंचावर उपस्थित विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय राहुल नार्वेकरजी, मंत्रिमंडळातील माझे सहकारी सन्माननीय आशिष शेलारजी, श्री धर्मवीर मीणाजी, श्री विकास खारगेजी, श्री अतुल पाटणेजी, श्री मनोज सूर्यवंशीजी, श्री अमिताभ सिंगजी, या ठिकाणी उपस्थित रेल्वेचे सर्व अधिकारी, या पहिल्या ट्रेनने प्रवास करणारे सर्व सौभाग्यशाली प्रवासी आणि उपस्थित सर्व माझ्या बंधूंनो, भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना छत्रपती शिवरायांच्या शिवराज्याभिषेकाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज शिवराज्याभिषेकाला तीनशे एकावन्न वर्ष पूर्ण होत आहेत आणि आजच्याच या सुदिनी माननीय मोदीजींच्या सरकारने रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांच्या पुढाकाराने भारत गौरव यात्रा विशेष ट्रेन सुरू करण्यात आली आहे, जी ट्रेन छत्रपती शिवरायांच्या अनेक महत्त्वाच्या स्थळांना आपल्याला घेऊन जाणार आहे आणि पुन्हा एकदा महाराजांचा आणि स्वातंत्र्याचा इतिहास हा जिवंत करण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. आपल्याला कल्पना आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगली आक्रांत्यांना, परकीय आक्रमकांना पराभूत करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. ज्या काळामध्ये